शिर्डीचा अभिमान असलेली श्री साईबाबा संस्था निवृत्त कर्मचारी किसन काटकर यांची मुलगी कुमारी सोनाली काटकर हिची PSI पदी नियुक्ती झाल्याबद्दल शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, नेते मंडळी आणि नातेवाईकाकडून भरभरून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव रोहित वाकचौरे, सामाजिक कार्यकर्ते अनुप गोंदकर यांनी सोनाली काटकर हिची निवासस्थानी भेट घेत शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केला व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बोलताना रोहित वाकचौरे म्हणाले की, सोनाली काटकर हिच्या उत्तुंग यशामुळे शिर्डी शहराची मान अभिमानानं उंचावली असून जिद्द आणि चिकाटी दाखवत प्रथम महिला पोलीस उपनिरीक्षक म्हणून तिने हा बहुमान पटकावला आहे. तिचा भाऊ संदीप हा माझा शालेय मित्र असल्यानं मित्राची बहीण म्हणजे माझी सुद्धा बहीण. आता पोलीस उपनिरीक्षक झाल्याचा विशेष आनंद मला असल्याचं त्यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलं. तर तिच्या पुढील काळात सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन देत सोनाली काटकर हिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आपल्या शिर्डीमध्ये सोनालीताई काटकर यांची PSI पदी नियुक्ती झाल्याबद्दल मी त्यांचे आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या वतीने, माझ्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक आणि मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्यांनी या एजमध्ये जी अचिव्हमेंट त्यांनी मिळवली आहे, ही खरोखर म्हणजे कौतुकास्पद आहे आणि एक तरुणांसाठी एक आदर्श आहे की म्हणजे मुलींसाठी एक स्पेशली आदर्श आहे की आपण म्हणजे एक या हे एक उत्तम उदाहरण आहे, एक मोटिवेशन यंग जनरेशनसाठी. तर भरपूर काही असं म्हणजे वेगवेगळ्या फील्डमध्ये आपण मनापासून प्रयत्न केले, स्मार्ट वर्क, हार्ड वर्क करून, तर नक्कीच यश आपल्याला भेटते आणि साईबाबांची कृपा, आशीर्वाद त्यांच्यावर अशीच सदैव राहो हीच मी प्रार्थना करतो. हे म्हणजे प्रथमच त्यांची जी नियुक्ती झाली आहे या ठिकाणी, तर शिर्डीच्या वैभवात 100% त्यांनी भर घातलेली आहे आणि नक्कीच अशीच त्यांची पुढेही प्रगती होत राहो आणि पुढे त्यांना अनेक उच्च पदी त्यांची निवड होत राहो ही साईबाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो. खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या वतीनेच मी आज या ठिकाणी ताईंचा सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या आणि खासदार साहेब पण तसं ताईंना भेटतीलच आणि शुभेच्छा देतील.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.